पुलाची शिरोली इथल्या माळवाडी भागातील बावीस वर्षीय नवज्योत महादेव मोंगले या तरुणाचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाला. काही दिवसांपूर्वीच नवज्योतचं लग्न झालं होतं. अत्यंत कष्टाळू अशा युवकाचा अकाली मृत्यू झाल्यानं शिरोली परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या माळवाडी भागात बावीस वर्षीय नवज्योत महादेव मोंगले हा तरुण आई, वडील, पत्नी, भाऊ यांच्यासह राहत होता. आज सकाळी नऊच्या सुमारास त्यानं शेतातून जनावरांसाठी वैरण आणली. त्यानंतर नेहमीप्रमाणे गावातील सोसायटीमध्ये दूध घालून तो पुन्हा घरी आला. घराजवळच्या ज्योतिर्लिंग सर्व्हिसिंग सेंटरमध्ये हातपाय धुण्यासाठी नवज्योत थांबला आणि त्यानं पाण्याची मोटर सुरू केली. त्याचवेळी मोटारीत जोरदार विजेचा धक्का बसल्यानं नवज्योत जागेवरच कोसळला. त्याच्या कुटुंबियांसह ग्रामस्थांनी तातडीनं त्याला रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. बावीस वर्षाच्या नवज्योतचा सहा महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. अत्यंत कष्टाळू, मनमिळाऊ आणि सर्वांशी आपुलकीनं वागणाऱ्या नवज्योतचा अचानक मृत्यू झाल्यानं मोंगले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, तर शिरोली ग्रामस्थांनाही मोठा धक्का बसलाय.